नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय फुल शेतीमध्ये शेवंती असेल, गुलाब असेल, झेंडू असेल, वाढणाऱ्या थंडीच्या काळामध्ये फुल पिकामध्ये आपण कसं त्या ठिकाणी संगोपन त्या पिकाचं केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ बघत असताना आपण या ठिकाणी शेवंतीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. जिथं पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरी देखील प्लॉट अजूनही तुम्ही फुलांची संख्या बघताय, बरंचसं मोठं नुकसान शेतकऱ्याचं झालं. त्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत, त्यांचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील तुकाराम पाटील, शिरोडी खुर्द, फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
राहणार शिरोडी खुर्द, तालुका, आपला मोबाईल नंबर?
8208646579.
आपण फुल शेती किती दिवसापासून करताय आणि डॉक्टर किसान सोबत किती वर्षापासून करताय?
7-8-10 वर्षापासून, 4-5 वर्षापासून.
काय वाटलं तुम्हाला डॉक्टर किसान बरोबर फुल शेती करत असताना आणि तुम्ही अगोदर करत असताना काय बदल जाणवला तुम्हाला?
खर्चामध्ये बराचसा तफावत झालेला आहे पहिल्यापेक्षा आणि व्यवस्थित ट्रीटमेंट मिळाली आहे. जे औषधी पाहिजे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8208646579.
आता इथं तुमचं दिवाळीच्या अगोदर जो पाऊस झाला, म्हणजे दिवाळीच्या आसपास जो पाऊस झाला, मोठा पाऊस झाला, त्याच्या अगोदर पण झाला होता, दोन मोठे पाऊस झाले.
हो, हां, त्याच्याकडून
त्या पावसामध्ये नुकसान तर झालंच, पण एकंदरीत लावलेला खर्च आणि मिळालेलं डॉक्टर किसानच्या माध्यमातून उत्पादन या बाबतीत तुमचं काय मत आहे?
मग तर मी समाधानी आहे. समाज प्लॉट चांगला डेव्हलपमेंट केला, सर्व झालं. पण आता निसर्गापुढं आपण काही करू शकत नाही. पण आपण प्लॉट जाम केला होता समाज.
आपण जाम केला होता?
हो, म्हणजे डॉक्टर किसानने.
जाम केला होता
हो, फुटवे बी एक नंबर आलती.
फुल माल यायला.
<laughs> म्हणजे थोडे जाम केला याचा अर्थ चांगला केला असं सांगा.
माल बी खूप आलेला होता. हो, चांगला केला, एकदम भारी समाज. फुटव्याची संख्या.
जाम चांगला केला म्हणजे तुमची लँग्वेज वेगळी आहे, म्हणजे शेतकरी म्हणजे का डॉक्टर किसाननी जाम केला म्हणजे खराब केला.
हो, हां हां हां. नाही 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 नाही, खराब नाही, खराब नाही आहे. प्लॉट तर उत्कृष्ट झाला. मी तुम्हाला आधी पण फोटो पाठवला आणि माझा म्हणजे मग म्हणून मी 2-4 वर्षापासून तुमची ट्रीटमेंट घेत आहे समज.
उत्कृष्ट झाला.
नक्की शेतकरी बांधवांनो, तरी इथून पुढं आपल्याला फुल शेतीमध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, त्याचप्रमाणे करप्या रोगाचा प्रादुर्भाव आणि फुटव्यांची संख्या कमी मिळू शकते. मग अशा वेळेस थंडीमध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं गेलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे शेवंती असेल, त्याच्यामध्ये भाग्यश्री असेल, तुमची आपली ही कोणती व्हरायटी?
ही एक्स्ट्रा व्हाईट आहे, ती
एक्स्ट्रा वाईट.
एक्स्ट्रा व्हाईट आहे,
ती अमृत वाईट.
अमृता व्हाईट.
ती अमृता व्हाईट आहे. हे वेगवेगळ्या व्हरायटी आहे, त्यामध्ये आपण काम करत असताना मग तुमचं झेंडू असेल, गुलाब असेल, तिथं थ्रिपचा प्रादुर्भाव आणि त्याचप्रमाणे डम्पिंगचा इश्यू आणि मुळी न चालल्यामुळं त्या ठिकाणी फुटव्यांची संख्या कमी, मग फुलांची संख्या कमी, कळ्यांची संख्या कमी. तर इथून पुढचे जे प्लॉट आहे, जे आता प्लॉट समजा सुरू व्हायला आलेले आहे, जिथं कळ्या निघत आहेत, तिथं त्या शेतकऱ्यांनी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 ते 8 किलोपर्यंत 0-60-20 आणि 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन देणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर फवारणीच्या माध्यमातून 4 फवारण्या मी 4-4 दिवसाच्या अंतराने सांगतो. हॅपी न्यूज दिल्यानंतर पहिली फवारणी तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव असेल, थ्रिपचा प्रादुर्भाव असेल तिथं तुम्हाला फवारणी घ्यायची. ZLX 250 milli, आबाशिन 100 milli आणि कॉम्बीपट 100 ग्रॅम. एक 3-4 दिवस जाऊ द्या, 3-4 दिवसानंतर तुम्हाला घ्यायचं आहे फवारणी. आर्या 500 मिली, 0-52-34 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम. या फवारणीनंतर पुढची फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी कीटकनाशक आणि बुरशीनाशक एकत्र घेत असताना इक्वेशन प्रो 100 मिली, डेलिकेट 100 milli असा स्प्रे झाल्यानंतर जे पहिलं तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं, कळ्या कुठंतरी दिसायला सुरुवात झाली आणि त्यावेळेस कळी उमलून यायच्या अगोदर आपण हॅपी न्यूज दिलं. तिथून 12 ते 14 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून फुलांचं वजन, फुलांचा आकार आणि फुलांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवण्यासाठी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत 5 किलो 11-44-11 या खताची ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी देऊन घ्यायची. जसंही तुम्ही इक्वेशन प्रो आणि डेलिकेटचा स्प्रे झाला तिथून 2-3 दिवसानंतर थंडी खूप आहे अशा वेळेस वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे करा. पाटील साहेब, एक प्रश्न तुम्हाला मला विचारावासा वाटतो की एवढ्या मोठ्या पावसाच्या संकटामध्ये देखील डॉक्टर किसानवर तुम्ही विश्वास ठेवला, दिलेलं वेळापत्रक फॉलो करत आले, सुरुवातीला तुमचे म्हणजे जाम भारी झाला असं तुम्हाला म्हणायचं होतं,
हो.
हो, म्हणजे
बरोबर ना?
हो.
फुटव्याची संख्या खूप निघली सर. आणि मी ते म्हणजे तुम्ही आता शेड्यूलमध्ये बघत असाल, मी त्यांना कंटिन्यू सांगितलं मला फुटव्याची संख्या वाढवायची, कारण की फुटव्याची संख्या वाढली म्हणजे कळी आपोआप लागणार.
बरोबर. मग त्याच फुटव्यासाठी मी
माल जास्त निघतो.
हो.
सांगितलं की जसं कळी निघायला सुरुवात होती, खूप लवकर कळी निघायला सुरुवात होती, त्यावेळेस आपल्याला कळी कमी मिळाली चालेल, फुटवा जास्त होऊन
हो.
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 पुढे जाऊन जास्त फुलांची संख्या मिळण्यासाठी एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 0-60-20, 500 ग्रॅम बोरान हे ॲप्लिकेशन तुम्हाला पण आलं होतं.
हो, हो. हो.
काय वाटलं तुम्हाला?
रिझल्ट खूप छान वाटला ना, आणि लवकर फुलं उमलले पुन्हा.
बरोबर. आणि फुलाची
हां, दिवाळी
आणि मोठी साईज आहे, फुलाची मोठी साईज आहे.
किपिंग, हां,
साईज पण. आणि मध्ये ज्यावेळेस मध्ये मी फुल पाठवलं होतं त्यावेळेस थ्रिप्स खूप आलेला होता
बाजारामध्ये आता पटकन उतरतात.
हो, ब्लॅक थ्रिप्स येतो.
तुम्हाला. हो, ब्लॅक थ्रिप. तर मग त्यावेळेस मला ती फवारणी दिली, लगेच कंट्रोलमध्ये येऊन गेला. कारण की मार्केटमध्ये कसं आहे, ज्याची गुणवत्ता चांगली त्यालाच भाव समज विषय.
आणि आता पण थोडा टिप्स येतो याच्यावर थोडा.
हे आता येतोय थोडाफार, पण मग त्यावेळेस कंट्रोल हे होणार.
हो, आता थोडाफार आता समजा एवढे फुलं आहे, याच्यावर थ्रिप्स येतोय, आलेलं उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे, तर सगळ्याच फुल शेतीसाठी थ्रिप्ससाठी एक महत्त्वाचा संदेश किंवा एक महत्त्वाची फवारणी तिथं तुम्हाला घ्यायचं आहे. 200 लिटरला इंट्रेपिड 300 मिली, पेगासस 150 ग्रॅम, झिंक 100 ग्रॅम आणि फिश ऑइल 400 मिली असा एक स्प्रे तुम्ही करा. 15 ते 20 दिवस तुमच्याकडं ब्लॅक थ्रिप्स येणार नाही म्हणजे नाही. लहान फुलं पण चांगले उमलून येतील, ब्लॅक थ्रिप्स त्याला चावणार नाही आणि त्याची किपिंग क्वालिटी खराब करणार नाही. अशा संदर्भामध्ये महत्त्वाचा फवारा तुम्हाला मी सांगितला. महत्त्वाची फवारणी 200 लिटर पाण्याला इंट्रेपिड 300, पेगासस 150, झिंक 100, फिश ऑइल 400 ml असा एक स्प्रे तुम्ही जर त्या ठिकाणी घेतला व्यवस्थित कव्हरेज मिळवताना तर खूप चांगला ब्लॅक थ्रिप्ससाठी, ब्लॅक थ्रिप्स असेल, येलो माइट्स असेल, हिरवे तुडतुडे असेल, व्हाईट फ्लाय असेल, या सगळ्यांवर काम करणारी ही फवारणी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असेल. फिश ऑइल घेताना चांगल्या दर्जाचं फिश ऑइल घ्या. प्रति लिटर 2 ml पर्यंत तुम्ही घेऊ शकतात. इंट्रेपिड 300 ग्रॅम 200 लिटरला म्हणजे 1.5 ग्रॅम. पेगासस एक साधारणतः 0.75 ग्रॅम म्हणजे 200 लिटरला 150 ग्रॅम. झिंक अर्धा ग्रॅम म्हणजे 100 ग्रॅम 200 लिटरला. असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. मित्रांनो, फुल शेतीमध्ये परत एकदा पुढं आता लग्न सराई असेल, वेगवेगळ्या कारणांनी फुलामध्ये त्या ठिकाणी मार्केट चांगलं राहू शकतं. तर नवीन लागलेल्या जे प्लॉट आहेत, जे सुरू होणार आहे त्या प्लॉटांसाठी आजचं हे महत्त्वाचं वेळापत्रक देताना फुलंब्री तालुक्यातून, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.